शिवपुराणात सांगितलेले संकष्ट चतुर्थीचे हे उपाय तुमच्या जीवनातील संकटे दूर करतील. नंबर एक, चतुर्थीचे व्रत कोणत्या गोष्टीसाठी करतात? केवळ पुत्र, परिवार, आपले कुटुंब वैभव संपदाच्या दिशेने जावे, त्यांचे आयुष्य वाढावे त्यासाठी चतुर्थी व्रत करतात. नंबर दोन, चतुर्थीच्या कथेत लिहिले आहेत की चौथ माताच्या कथेत वर्णन केलेले आहेत की तो अखंड दाना ठेवला जातो. गहू तांदूळाचा एखादे जरुरी कामासाठी अखंड दाण्याला ठेवले जाते. एखाद्या कामासाठी जात असेल आणि ते काम सफल व्हावे त्यासाठी ज्याने चतुर्थीचे व्रत केले आहेत, चंद्रदेवाची पूजा केली आहे, त्या व्यक्तीने भगवान गणेशाला विनंती करून एक दोन अखंड दाणे उचलून ज्या व्यक्तीचे काम अडकत आहेत तो व्यक्ती आपल्याच घरातला असला पाहिजे, दुसऱ्या कुळातील नाही, त्याच्या खिशामध्ये ठेवून द्यावे. पुढची चतुर्थी येईपर्यंत आपले कार्य सिद्ध होतात. अखंड दाण्याचे इतके महत्त्व आहे कारण चतुर्थीचे व्रत करणारी माता जेव्हा व्रत करते, स्वयं चतुर्थीच्या कथेत लिहिलेले आहेत की पार्वती स्वतः गणेशाकडून चतुर्थीची कथा वाचून घेत. चतुर्थीची कथा स्वयं गणेशाने वाचली होती आणि माता पार्वतीने ऐकली होती. नंबर तीन, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दोन भीमसेनी कापूर, दोन लवंगा, पिवळी मोहरी, दोन वेलची घ्यायचे आहेत. ह्या वस्तू उजव्या हातात घेऊन ओम गणगणपतेय नमः हा जप तुम्हाला एकवीस वेळा करायचा आहे. नंतर त्या वस्तू एखाद्या पंतीत किंवा दिव्यात घेऊन गणपती समोर प्रज्वलित करायच्या आहेत आणि भगवान गणेशाला सांगायचे की माझ्या आयुष्यातील सगळे संकटे जाऊ देत, सगळ्या इडापिडा जाऊ दे आणि माझे सर्व चांगले होऊ देत. नंबर चार, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आपल्या मुलांच्या हातात एक जोडी दुर्वाची द्यायची आहेत आणि अथर्व शिष्य म्हणून ती जोडी गणपती बाप्पाला वाहायची आहेत. त्यामुळे मुलांचे अभ्यासात प्रगती होईल आणि आयुष्यातील अडचणीही दूर होतील. नंबर पाच, तिजोरीमध्ये गणेशाची प्रतिमा ठेवली जाते. ती गणेशाची प्रतिमा वरद विनायक नावाने ठेवली जाते.
नंबर सहा, जेव्हा आपल्या घराचे गृहपूजन केले जाते तेव्हा आपल्या दरवाजावर जी गणेशाची प्रतिमा लावली जाते ती सिद्धिविनायकाची असते. जेव्हा आपण घरात शुभ कार्य असते तेव्हा दरवाजावर शुभ लाभ काढले जातात किंवा स्वास्तिक काढले जातात, रांगोळी काढली जाते. त्या वेळेपासून सिद्धिविनायकाच्या नावाने रांगोळी काढायला सुरुवात करावी. घरात लक्ष्मी वाढत जाते, सिद्धता वाढत जाते. नंबर सात, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला नैवेद्य म्हणून झेंडूचे फुले, मोदक आणि गूळ अर्पण करा. ह्या उपायाने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. नंबर आठ, श्री गणेशाला सिंदूर खूप आवडतो, त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करताना सिंदूर तिलक लावल्यानंतर स्वतःला सिंदूर लावावा आणि त्यानंतर श्री गणेशाची पूजा करावी. मान्यतेनुसार सिंदूर हे सुख आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते आणि श्री गणेशाला ते प्रिय असल्याने ते आनंदी जीवन जगतात. नंबर नऊ, संकष्टी चतुर्थीला शमीच्या झाडाची पूजा केल्याने श्री गणेश प्रसन्न होतो. त्यांना शमीची पाने अर्पण केल्याने दुःख आणि गरिबी दूर होते. नंबर दहा, जर तुम्हाला जीवनातील सर्वात मोठ्या समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर ह्या दिवशी श्री गणेशाला दुर्वा अर्पण करताना ओम गण गणपतये नमः मंत्राचा अकरा वेळा जप करा, तुमची समस्या दूर होईल. नंबर अकरा, जर तुम्हाला स्वतःचे घर घ्यायचे असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश पंचरत्न स्तोत्राचे पठण करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. नंबर बारा, जर तुम्हाला जीवनात कोणतीही विशेष उपलब्धी हवी असेल तर पूजेत लाल वस्त्र आणि लाल चंदनाचा वापर करा. तुम्हाला फक्त मन शांती आणि तुमच्या मुलांची प्रगती हवी असेल तर पांढरे किंवा पिवळे कपडे घालून पूजा करा. नंबर तेरा, जर तुम्ही आर्थिक संकटातून जात असाल आणि तुमच्याकडे पैसा नसेल तर गणेश चतुर्थी किंवा कोणत्याही शुभ मुहूर्तावर पाच दुर्वामध्ये दोऱ्याला अकरा गाठी घालून तो दुर्वाचा छोटासा हार बाप्पाला अर्पण करावा. असे केल्याने आर्थिक संकटातून लवकर सुटका होते.
नंबर चौदा, आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी गाईच्या दुधात दुर्वा मिसळून त्यापासून तयार केलेले गंध कपाळाला लावा. असे केल्याने तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. नंबर पंधरा, ज्योतिषशास्त्रानुसार घरातील संकटातून सुटका होण्यासाठी दररोज गायीला चारा तसेच दुर्वा खाऊ घाला. असे केल्याने कौटुंबिक नात्यांमध्ये प्रेमभावना वाढते. नंबर सोळा, गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला एकवीस दुर्वाचे त्रिदल अर्पण करा. त्याबरोबर अथर्व शीर्षाची एकवीस आवर्तने म्हणा किंवा श्रवण करा. त्यामुळे देखील गणेश कृपा प्राप्त होईल. नंबर सतरा, गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वा वापरल्याने आर्थिक उणीव भासत नाही, उलट आपल्या कामात यश मिळून कुबेराप्रमाणे धन प्राप्त होते असे मानले जाते. नंबर अठरा, बुधवारी किंवा चतुर्थीला गणेश मंदिरात अकरा दुर्वांच्या जोडी अर्पण केल्याने बुध दोष दूर होतो आणि गणेश कृपा होते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.